आत्ता संध्याकाळी मी माझे प्रदेशचे आमचे जनरल सेक्रेटरी आदरणीय थोरात साहेब यांच्याकडे मी राजीनामा दिलेला आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सकाळी आमचे जिल्हाध्यक्ष ठाणे जिल्हा ग्रामीणचे दयानंद चोरगे साहेब यांनी राजीनामा दिला आणि मी एक त्यांचा समर्थक म्हणून या ठिकाणी माझा सुद्धा राजीनामा अपेक्षित होता. मला कुठेतरी माझ्या नेत्यांनीच त्या मला इथे बसवलं होतं, तर त्याच्याप्रती एक कृतज्ञता व्यक्त करण्याच्या दृष्टिकोनातून मी दिला. याला फक्त राजकीय रंग कुठला देऊ नका, कारण मी त्या अनुषंगाने हा राजीनामा दिलेला आहे. आणि पुढे काय असं असेल ते तुम्हाला कळेलच ना. नाही, त्यांनी बघा, आपण आपल्या प्रसारमाध्यमांच्या याच्यातनं त्यांनी दिलेलं आहे की ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीला प्रदेश लेवलवरून योग्य ते सहकार्य मिळत नाही. प्रदेशकडनं जी अपेक्षित मदत प्रत्येक जिल्हाध्यक्षांना, तालुका अध्यक्षांना, ब्लॉक अध्यक्षांना हवी असते ती मिळत नसल्यामुळे आणि एक तिथे दुजाभाव केला जात असल्यामुळे गेल्या काही काळापासून, त्यामुळे त्यांनी ते राजीनामा दिल्याची त्यांनी त्याची कारणं दिलेली आहेत. बहुतेक मी अजून त्यांच्याशी डिटेलमध्ये बोललो नाही, पण मी निश्चितपणे बोलेन त्यांच्याशी. परंतु आज माझा राजीनामा मी दिलेला आहे आणि माझा नुसता अध्यक्षपदाचा राजीनामा तर काँग्रेसच्या सदस्यत्वाचाही राजीनामा दिला आहे. यापुढे मी कुठेही तुम्हाला कुठल्याही काँग्रेसच्या राजकारणामध्ये सक्रिय असक्रिय काही दिसणार नाही.
अर्थात तुम्ही म्हणताय की तुमच्या नेत्याने या ठिकाणी राजीनामा दिला, त्याच्यामुळे तुम्ही राजीनामा दिलाय. निष्ठा कोणाशी होती, नेत्याशी होती का पक्षाशी होती?
नाही, दोघांशी होती. पहिला पक्ष महत्वाचा आणि दुसरा माझा नेता.
पण मग पक्ष
कारण काय आहे की आता पक्षाची जी अवस्था 10 वर्षापूर्वी झाली होती, अशा परिस्थितीमध्ये अध्यक्षपदासाठी बरीचशी चढाओढ चालू होती आणि त्या काळामध्ये मला त्यांनी सहकार्य केलं, पद दिलं आणि मी त्यांनी दिलेला माझ्यावर जो विश्वास होता तो मी 3-3.5 वर्षामध्ये सार्थ ठरवला. आपण सगळ्यांनी बघितलं, या शहरामध्ये काँग्रेसचं कुठे बॅनर सुद्धा लागायचं नाही, कुठली आंदोलनं होत नव्हती, कुठलं जनतेसाठी कुठलं काम होत नव्हतं. ते मी सगळं या 3.5 वर्षामध्ये केलेलं आहे. त्यामुळे ते समाधानी आहे आणि मीही समाधानी आहे. सन्मानपूर्वक आमच्या पक्षातनं आज उतरू तो द्या, त्यानंतर पुढची काय भूमिका असेल ते.
निवडणुकीला खूप कमी दिवस बाकी आहेत सर, कारण की निर्णय घेण्यासाठी सुद्धा हवा तेवढा वेळ नाहीये. कारण की जर समजा तुम्हाला उमेदवारी लढवायची असेल तर त्यासाठी सुद्धा वेळ हवा आहे तुम्हाला.
नाही, निश्चितपणे मी उमेदवारी लढवण्यासाठी राजीनामा दिलेला नाही किंवा कुठे जाण्याच्या अनुषंगाने दिलेला नाही. तर हा माझा वैयक्तिक निर्णय आहे. काही वैयक्तिक कारणांमुळे मी राजीनामा देतोय. त्याचं मी कारण सांगितलं एक आमच्या जिल्हाध्यक्षांचं की त्यांच्या प्रती असलेलं प्रेम, स्नेह, त्या अनुषंगाने मी हा राजीनामा दिलेला आहे. त्यामुळे आणि माझी पक्षावर, पक्षाच्या कुठल्याही कार्यकर्त्यावर बिलकुल अशी नाराजी नाही, काय नाही. त्यांनी मला गेली वर्ष 25 वर्ष चांगलं सहकार्य प्रत्येकाने केलं. ठीक आहे, काही ठिकाणी काही प्रमाणात वैचारिक मतभेद असतात, परंतु अशा प्रकारचं कुठल्याही त्यांनी मला त्रास देईल होईल किंवा माझ्या माध्यमातून त्यांना त्रास होईल असं कुठलंही कृत्य मी आजपर्यंत केलेलं नाही आणि त्यांनीही केलेलं नाही. त्यामुळे माझा परिवार, काँग्रेस परिवार हा चांगला परिवार होता. मला त्याबद्दल काही दुमत नाही. मी इथून गेल्यानंतरही माझं कधीही काँग्रेस पक्षाबद्दल बुरा शब्द सुद्धा मला येणार नाही, कारण त्या पक्षावर मी तेवढं प्रेम केलंय, त्या पक्षाने मला खूप काही दिलंय. आज जे मी काही प्रमाणात नावारूपाला आहे ते त्या पक्षाची ही आहे. त्यामुळे मी कदापि काँग्रेसबद्दल कधीही वाईट कुठेही बोलू शकत नाही. आगे आगे देखो होता है क्या.